नमस्कार. आज स्त्री नात्यांबद्दल बोलत असलेल्या माझ्या स्त्री नात्यांच्या माळेतील सातवी माळ. खरं म्हणजे मी जन्माला आल्यानंतर माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती मला भेटत आलेल्या त्या त्या टप्प्यानुसार स्त्रियांबद्दल बोलत गेली, परंतु आज सातवी माळ लग्नात सात पावलं चालून ज्यांच्या हातात हात घालून मी ज्यांनी उभा केलेल्या संसारामध्ये पदार्पण केलं त्यांच्याबद्दल बोलणार आहे. अर्थात माझ्या सासूबाईंबद्दल. एक अत्यंत वेगळं नातं माझ्या सासूबाई अर्थात सौभाग्यवती कमलताई श्रीराम पाटील यांच्याबद्दल. लग्नाच्या आधी प्रत्येक स्त्रीच्या मनात ज्यांच्याबद्दल एक वेगळी भावना असते. आपण लहानपणापासून सासू या शब्दाबद्दल वेगळा संस्कार प्रत्येक मुलीच्या मनावर झालेला असतो. म्हणजे आपण लोककथा ऐका, भुलाबाईची गाणी ऐका, या प्रत्येक याच्यामध्ये सासर, सासूबाई या सगळ्या इतक्या सुंदर भावस्पर्शी नात्यांबद्दल काहीतरी वेगळंच चित्र निर्माण करून टाकलेलं असतं. आणि मग ती नववधू जेव्हा घरात येते तेव्हा ते तसंच काहीतरी चित्र मनात घेऊन, काहीतरी तसेच विचार मनात घेऊन तिचं पदार्पण त्या तिच्या घरामध्ये होत असतं. पण काल मी तुम्हा सगळ्यांसोबत माझ्या नणंदबाईंबद्दल बोलली आणि तसंच काहीसं माझ्या सासूबाईंबद्दलही आहे. त्यांच्याशी फोनवरच माझी सुरुवातीला ओळख. फोनवर बोलण्यापेक्षाही त्यांच्याबद्दल साहेबांच्या मित्रांनी आधी मला भरपूर सांगितलेलं की या या तुम्ही सगळा स्टेज गाजवला असेल, सगळ्या महाराष्ट्रभर भाषणं केली असतील, परंतु आता तुमचा पाला पडणार आहे आमच्या बॉस सोबत. म्हणजे माझ्या सासूबाईंना साहेबांचे सगळे मित्र घाबरायचे आणि सगळे म्हणायचे इकडे आलं ना की तुमचं सगळं बंद होणार आहे, जे काही भाषणं करायचे, जे काही बोलायचं असेल ते पाहिजे तेवढं आत्ता करून घ्या, इकडे आल्या की तुमची सगळी शिकवणी आमच्या हिटलरच्या अंडर. म्हणजे इतका दरारा असलेल्या व्यक्तीच्या सोबत आता मला पुढचं आयुष्य घालायचं आहे, पण का कोण जाणे कधीच मला त्यांच्याबद्दल भीती असेल, कधीच त्यांच्याबद्दल माझ्या मनात काही वेगळ्या भावना लग्नाच्या आधी निर्माण झाल्या नाही. लग्नातच त्यांची भेट झाली, परंतु ती लग्नाची धामधूम होती. पण सगळ्यात पहिल्यांदा जी गाठ पडली ना तीच इतकी सुंदर पडली. आदल्या रात्रीच्या सीमंती पूजनाच्या वेळेला त्यांनी मला औक्षण केलं आणि सगळ्या पाहुण्यांना नमस्कार करायच्या वेळेला जेव्हा मी उठून उभी राहिली तेव्हा त्यांनी एका शब्दात सांगितलं की उभी राहा आणि सगळ्यांना इथूनच गोल फिरून नमस्कार करून घे. म्हटलं बापरे, म्हणजे मला त्रास होऊ नये या एकमेव भावनेने त्यांनी किती छान सोपा सुटसुटीत मार्ग माझ्यासमोर ठेवला आणि तिथूनच त्यांच्या माझ्या नात्यामध्ये एक ममत्वाची, प्रेमाची किनार जोडल्या गेली. तिथून झालेला हा सहप्रवास माझा त्यांचा जो सुरू आहे तो आजपर्यंतचा. त्यांच्यासोबत आयुष्य जगत असताना रोज त्यांच्यातील नवनवीन नात्यांचे, नवनवीन विचारांचे, त्यांच्या नवनवीन गुणांचं कालांतराने दर्शन होत गेलं, त्यांच्याबद्दल कळत गेलं. आणि मग हे सगळं होत असताना त्यांच्यातील कलासक्त स्त्री, त्यांच्यातील सृजनात्मक स्त्री, या सगळ्या वेगवेगळ्या पैलूंचं दर्शन होत गेलं. लग्न झाल्यानंतर घरी आले, घरी आल्यानंतर त्यांच्यासोबत वावरत असताना त्यांच्यातला टापटीपणा, त्यांच्यातला सुगरणपणा, त्यांच्यातील काटकसर, त्यांनी निगुतीने उभा केलेला हा संसार. नेहमीच आपल्याला सांगितलं जातं की मुलगी सासरी जाते, मुलींबद्दल नेहमी बोलले जाते की ती तिचं नाव मागे सोडून येते, तिचं नाव सोडते, तिचं घरदार सोडते, आईवडिलांना सोडून ती दुसऱ्यांच्या घरात येत असते, तर तिच्याबद्दल कायम गौरवल्या जातं. परंतु आपण हे लक्षातच घेत नाही की एखाद्या घरात एखाद्या व्यक्तीला सामावून घेणं, आपण लहानाचा मोठा उदरात सांभाळलेला आपला मुलगा एखादी सोबत आयुष्यभरासाठी तिचा करून देणं हे एखाद्या आईने किती मोठं दिव्य करण्यासारखं असतं. त्याच्यामुळे कायम मी पहिल्यापासून डोक्यात ठेवलेलं होतं की आपल्याला ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे की यांचा असलेला मुलगा आता उद्यापासून आपला नवरा होणार आहे, त्यांचं प्रेम उद्यापासून आपल्यासोबतही थोडंसं वाटल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ती काळजी सुरुवातीपासून घेतली आणि एक खूप सुंदर मैत्री आमच्या दोघींसोबत झाली. आणि म्हणजे इतकी मैत्री, आम्ही इतक्या प्रचंड दोघी बोलक्या, आमच्या घरात सगळ्या स्त्रिया बोलक्या आणि सगळे पुरुष एकदम शांत, त्याच्यामुळे त्यांची माझी खूप छान मैत्री झाली. म्हणजे इतकी मैत्री की जेव्हा माझे सासरे पहिल्यांदा माहेरी गेले तेव्हा जेव्हा माझ्या सासरच्यांनी विचारलं की कशी आहे ती, कशी राहते, तर काही नाही म्हणे, दोघी जणी मागच्या अंगणात बसतात आणि चिवचिव चिवचिव करत राहतात. म्हणजे इतके आम्ही दोघी बोलत राहायचो, म्हणजे इतके आम्ही दोघी गप्पा करायचो. तर एक दिवशी मला त्यांना सांगावं लागलं की आई, तुम्ही दादांसोबत अजिबातच आता बोलत नाही आहात, इतके आपण दोघी एकत्र राहतो. खूप छान मैत्री झाली. त्या प्रचंड वाचक आहेत, खूप मोठ्या वाचक आहेत, खूप सारी पुस्तकं वाचलेली आहे आणि त्यांची स्मरणशक्ती इतकी दांडगी आहे की त्यांच्या पहिलीच्या कविता, दुसरीच्या कविता, त्यांनी शिकलेल्या सगळ्या कविता त्यांना सगळ्या मुखपाठ आहेत, ओव्या मुखपाठ आहे. बसल्या बसल्या खूप छान उखाणे जोडतात, खूप छान ओळी त्यांना सुचतात. आमच्या प्रत्येक वाढदिवसाला त्यांनी प्रत्येकाला कविता रचून शुभेच्छा दिलेल्या आहेत. खूप छान कलाकुसर, शिवणकाम, टिपण या सगळ्या गोष्टी अत्यंत निगुतीनी, काटकसरीनी. दादांचा प्रचंड कडक स्वभाव आणि एका मोठ्या कुटुंबात, खूप मोठ्या घरातून येऊन कष्टाने काटकसरीने एका कुटुंबात राहून, एकत्र राहून सगळ्या दिरांना नंदांना घेऊन त्यांनी तो संसार पुढे नेलेला. आणि हे सगळं होत असताना कुठेतरी त्यांच्यातली कलासक्त स्त्री मागे राहिलेली, पण आज हे सगळं बघत असताना त्यांच्या त्या सगळ्याच गोष्टींचं मला कायम कौतुक वाटतं की इतकी स्मरणशक्ती दांडगी की आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्यांच्याशी खोटं बोलायचं नाही कधीच, कारण त्या म्हणजे आमच्या घरातली चालती बोलती डिक्शनरी आहे. कुठली गोष्ट कुठे ठेवलेली असते त्यांना बरोबर लक्षात असते, कोण कुठे गेलं असेल, काय केलं असेल हे त्यांच्यापासून कधीच लपून राहत नाही. त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत असते. म्हणजे त्या माझी प्रचंड मोठी सपोर्ट सिस्टीम आहे, त्या आहेत म्हणून मी आजपर्यंत इतकं मोठं काम करू शकलेली आहे. ती माझी बॅकबोन आहे, मजबूत बॅक सिस्टीम आहे. म्हणजे प्रामाणिकपणे सांगायला आवडेल की मी माझ्या आईशी कधी बोलली नसेल ना, इतकं मी त्यांच्यासोबत बोललेली आहे, बोलत असते. इतकं चांगलं माझं त्यांच्यासोबतचं नातं आहे. खूप चांगले चित्रकार आहे, बसल्या बसल्या चित्र काढणे, सुंदर रांगोळी काढणे, स्वच्छता, टापटीप, वेळेचं नियोजन, तर्क लावणे कुठल्याही गोष्टीचा, या सगळ्या गोष्टी त्यांना खूप चांगल्या जमतात. सकाळी शिस्त म्हणजे शिस्त, कडक शिस्तीचे आहे. सकाळी उठायचं, त्या उठल्या की आम्हाला कळतं की सकाळची कितीची वेळ झालेली आहे. उठलं की बरोबर त्यांच्याकडे शिस्तीने सगळ्या गोष्टी चालणार. त्या उठल्या म्हणजे दुपारचं कळतं की चार वाजलेले आहे. इतकं बायोलॉजिकल त्यांच्या शरीराचं घड्याळ हे फिक्स झालेलं आहे. ह्या सगळ्या प्रचंड कडक आहे, प्रचंड स्वाभिमानी आहे, कणखर आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि कौतुकाचा गुण म्हणजे जगात कुणालाही न घाबरणारे आहे. म्हणजे मला शंभर टक्के खात्री आहे, जगातली कितीही मोठी व्यक्ती समोर आली तरी आमच्या आई खणखण त्यांच्यासोबत न घाबरता बोलू शकतात, न घाबरता त्यांना सामोरे जाऊ शकतात. म्हणजे मला शंभर टक्के वाटतं की हेमंत पाटील साहेब जर कुणासारखे झाले असतील तर त्यांच्यात ऐंशी टक्के गुण हे आमच्या आईंचे उतरलेले असतील. सगळा बाणेदारपणा असेल, स्वाभिमानपणा असेल, स्मरणशक्ती असेल, वाचन असेल, लिखाण असेल, सौंदर्यदृष्टी असेल, निसर्गप्रेम असेल, या सगळ्या गुणांची खाण म्हणजे माझ्या सासूबाई आहे. एक उत्तम गृहिणी, एक उत्तम आई, एक उत्तम पत्नी आणि एक अत्यंत उत्कृष्ट सासूबाई. सुनांना कशा पद्धतीने ट्रेनिंग द्यायचं, आपल्या न घरात आलेल्या नवीन सुनेला कशा पद्धतीने आपल्या घरात आपल्या घराचं वळण लावायचं, हे जर कुणाला शिकवायचं असेल तर त्यांनी खरंच आमच्या आईंकडनं त्या गोष्टी घेतल्या पाहिजे. प्रेमाने आपल्या कलाकलाने घेऊन तिचंही मोठेपणा सांभाळायचा, तिलाही पुढाकार घेऊ द्यायचा, पण आपल्याही घरातल्या सगळ्या गोष्टी तिच्या अंगवळणी पाडायच्या. या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेल्या आहे. अशा माझ्या आई आणि सासूबाई या दोघींचं मैत्र होतं. म्हणजे माझी आई गेल्यानंतर मी माझ्या आईची आठवण करत नाही, इतकी त्यात त्यां तिची आठवण करतात. इतकं दोघींमधली मैत्री होती, इतक्या दोघीजणी प्रेमाने राहायच्या. तर ही अशी अभावाने आढळणारी नाती परमेश्वराने मला दिलेली आहे. यांच्यातला अजून एक सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे कुणाकडून कसं काम करून घ्यायचं, कुणावरती कसा प्रॉपर स्ट्रॉंग वॉच ठेवायचा किंवा नेतृत्व गुण जो आहे, लिडरशिप त्यांच्यामध्ये खूप चांगला आहे. आमच्याकडे सगळे काम करणारे जे आमच्या घरातील आमची सहकारी मंडळी आहेत ना, ते मला कुणीही घाबरत नाही, पण सगळे त्यांना एकदम घाबरून असतात. वचक घरात स्ट्रॉंग त्यांचा असतो, घरात बरोबर लक्ष त्यांचं असतं. त्या माझ्या घराचं कुलूप आहे खरं म्हणजे. म्हणजे मी कायम म्हणते की त्या माझ्या घरात नसल्यानं आमच्या घराचं हॉस्टेल होतं. त्या आहे म्हणून आमचं घर जागेवरती आहे. त्या आहेत म्हणून सगळे शिस्तीने राहतात, नीट राहतात, व्यवस्थित कामं करतात, सगळे व्यवस्थित राहतात. त्या गावाला गेल्या, त्या चार आठ दिवस नसले की आमच्या घरचा सगळा गोंधळी गोंधळ कार्यक्रम असतो, सगळी शिस्त गायब होते. इतका छान काम करण्याची पद्धत त्यांनी सगळ्यांना लावून दिलेली आहे. त्या गेल्या तरी शिस्तीने कामं होतात, त्याच पद्धतीने होतात, कारण त्यांनी त्या सगळ्यांना लावलेल्या सवयी. परंतु त्या असतानाची जी मजा असते सगळ्या घराची, त्या असल्या की घरात जे चैतन्य असतं, जी ऊर्जा असते, जी एनर्जी असते, जी पॉझिटिव्हिटी असते, ती खरोखर घरामध्ये एक खूप मंगलमय वातावरण निर्माण करणे असतात. म्हणून घराला घरपण जे स्त्रीमुळे येतं घरातल्या, ते त्यांच्याकडे बघून खरंच कळतं. बरोबर संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ झाली की त्या उठणार, हातपाय धुणार, गंध पावडर करणार, वेणीफणी करणार संध्याकाळच्या वेळेला, जे आता अभावानेच आपल्याला बघायला मिळतं. बरोबर देवाजवळ जाणार, दिवाबत्ती, संध्याकाळचा त्यांचा हरिपाठ, हे सगळं ठरलेलं. सकाळी पूजा झालीच पाहिजे, सकाळी उठल्या उठल्या आंघोळ झालीच पाहिजे, हे सगळे त्यांचे दंडक. जरी आपल्याला वाटतं की म्हणजे वेळेवर जेवणे, वेळेवर उठणे, वेळेवर झोपणे, व्यवस्थित खाणे, सात्विक आहार खाणे, सगळ्यात महत्त्वाची स्वतःची काळजी कशी घ्यायची एखाद्या स्त्रीने, हे जर कुणाकडनं शिकायचं तर आईंकडनं शिकलं पाहिजे. म्हणजे अगदी स्वतःच्या स्किनची काळजीसुद्धा कशी घ्यायची, स्वतःच्या शरीराची काळजी कशी घ्यायची, आपलं आरोग्य आपण कसं जपायचं आणि घरच्या घरी त्याच्यासाठी काही त्यांना कुठे बाहेर जावं लागत नाही, कुठल्या पार्लरला जावं लागत नाही, कुठल्या हेल्थ टिप्स घ्याव्या लागत नाही. उलट आपण त्यांच्याकडनं हेल्थ टिप्स घेतल्या पाहिजे, आपण त्यांच्याकडनं डाएट प्लॅन घेतले पाहिजे. इतकं व्यवस्थित काळजी त्या स्वतःची घेता, घरच्यांची सुद्धा. म्हणजे मी बाहेर जात असेल तर मी खाऊन गेलीच पाहिजे, आमच्या घरातून कोणीही बाहेर जाणार असेल तर तो जेवून गेलाच पाहिजे, हा त्यांचा जो अट्टहास असतो, जो दंडक असतो, तो खरंच खूप फायद्याचा असतो. निघताना तोंडात घास घालून बाहेर पाठवतात. इतकी प्रचंड येणाऱ्या जाण्याची खाण्याची काळजी, आलेला प्रत्येक जणाच्या हातावर काहीतरी ठेवून तो खाऊन गेला पाहिजे, ही एक त्यांची संस्कृती. म्हणजे ही किती ही मोठी माणसं, ही सगळी लोकं आपल्या आयुष्यात आहे, माझ्या आयुष्यात आहे. मी खरंच किती भाग्यवंत आहे की हे सगळं असं माझ्या भोवताल आहे आणि म्हणून अशा सगळ्यांमुळे माझी श्रीमंती आहे. खऱ्या अर्थानं ही माझी श्रीमंती आहे असं मला वाटतं. त्यांचं सगळं सभोवताल असणं, त्यांचा संस्कार माझ्यावरती होणं, त्यांच्यामुळे माझा हा सगळा संसार फुलत जाणं, हे खरं म्हणजे खूप मोठं देणं मला परमेश्वराने दिलं आहे असं मला इतक्या सुंदर माझी सासूबाई नाही तर माझी आई असलेल्या या माझ्या नात्याला माझी ही सातवी माळ अर्पण करत असताना माझ्या जगदंबेला त्यांच्यासाठी उत्तम निरोगी असं दीर्घायु मागते आणि थांबते. जगदंब जगदंब.